दिनांक सोळा एप्रिल रोजी महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसांच्या सात कलमी कार्यक्रमाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या विशेष शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. या शिबिरात वीस ते पंचवीस गावांमधील नागरिक सहभागी होणार होते. शासनाच्या विविध सेवा आणि प्रमाणपत्र एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावीत या उप हा उपक्रमाचा उद्देश होता. शिबिर सकाळी नऊ वाजता सुरू झाले आणि सुरुवातीला कामकाज सुरळीत होते, परंतु काही वेळातच इलेक्ट्रिक मीटरमध्ये शॉक झाल्याने शिबिरात तांत्रिक अडचण निर्माण झाली. परिणामी संगणक प्रणाली बंद पडली व कामकाज ठप्प झाले. यामुळे लांबून आलेल्या अनेक नागरिकांमध्ये नैराश्याचं वातावरण निर्माण झाले. नागरिकांनी सांगितले की आम्ही सकाळपासून आलो आहोत, कागदपत्रांची गरज असूनही तांत्रिक बिघाडामुळे काम होत नाही, हे दुर्दैवी आहे. प्रशासनाने लगेचच विद्युत विभागाशी संपर्क साधून दुरुस्तीसाठी प्रयत्न केले. त्यानंतर दुपारी एक वाजेपर्यंत शिबिरात कामकाज पुन्हा सुरू झाले. शासनाच्या सात कलमी कार्यक्रमाअंतर्गत शेतीसाठी मदत, आरोग्य सुविधा, शिक्षण, महिला सुरक्षा, रोजगार, डिजिटल सेवा व पर्यावरणपूरक उपक्रम यावर विशेष भर दिला जात आहे. या शिबिरात पीएम किसान योजना, संजय गांधी निराधार योजना, उत्पन्न जात रहिवासी प्रमाणपत्रे, आधार कार्ड अद्ययावत प्र उत्पन्न प्रमाणपत्र आदी सेवांचा समावेश करून विविध प्रकारचे दाखले वाटप करण्यात आले. शिबिरात अध्यक्ष नायब तहसीलदार लीना बोबाटे, सरपंच मंगलाताई इरपाते, राजेंद्र आंबोरकर, ग्रामविकास लांजेवार, मेंढकीचे ग्रामविकास अधिकारी तुषार गिरडकर, मेंढकी महसूल मंडळाचे सर्व तलाठी, मंजिरी मॅडम, सलामे मॅडम, सेतू केंद्राचे ऑपरेटर करंडे उपस्थित होते. शिबिराचे आभार प्रदर्शन रामपुरी ग्राम महसूल अधिकारी पाटणकर सर यांनी केले. अखेर प्रशासनाने नागरिकांना होणाऱ्या निराकरणाचे समाधान करण्याचे आश्वासन दिले असून नागरिकांच्या सहकार्याबद्दल आभार मानले आहेत. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्राह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.